सगळ्यांचे लाडके सप्त हिंदकेसरी शिरसवडीचे बारीक ड्रायव्हर हे आता थोड्या दिवसात विवाह बंधनात अडकणार आहेत. काल त्यांनी पोस्ट केली इंस्टाग्रामवरती आणि खूप छान वाटते. बकासुर फॅनतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना. कारण तुम्ही बघितलं, सुनील मोरे पेडगावचे आपले वारंवार सांगायचे जाईल त्या मैदानामध्ये यांच्यासाठी मुलगी बघा, मुलगी बघा. नक्कीच तो योग जुळून आला बारीक ड्रायव्हर यांचा. खूप मन मिळवू स्वभावाचे आणि सांगून त्या मैदानात गुलाल घेणार तर घेणारच, सांगून गाडी मारणार तर मारणारच. नक्कीच तुम्ही बघितलं आत्ता कोरेगावच्या मैदानामध्ये जलवान स्वराज ही गाडी कोणाच्या डोक्यात पण नव्हती की ही गाडी फायनल करेल. त्या गाडीवरती ड्रायव्हर होते आपले बारीक ड्रायव्हर शिरसवडीचे. गट सेमी त्यांनी काढला, नंतर न दुसरे ड्रायव्हर बसले. नक्कीच बघा किती मोठ्या मनाचे आपले ड्रायव्हर. आणि तुम्ही बघितलं मोठा लक्षा, छोटा लक्षा, नावीचा वजीर हे महाराष्ट्रातली जुनी टॉपची बैलं ही गाड्या चालवलेल्या आहेत त्यांनी. सोनारपाड्याचा सोन्या, आपला मथुर असेल, सगळ्यांचा लाडका आपला बैल बकासुर हा देखील त्यांनी चालवलेला आहे. त्यांचा इतिहास खूप मोठा आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे ते काय ड्रायव्हर चालाकीचे आहेत. नक्कीच त्यांच्या एक पोस्ट पडली काल इंस्टाग्रामवरती आणि त्यांनी सांगितलं की आता त्यांचं ते विवाह बंधनात अडकणार आहेत, लवकरच तारीख फिक्स होईल, सांगतीलच ते त्यांच्या इंस्टाग्रामच्या पोस्टवरून. खूप साऱ्या शुभेच्छा देतो पुन्हा एकदा मोठा लक्षा फॅन्स, छोटा लक्षा फॅन्स, न्हावीचा वजीर, बकासुर फॅन्स, मथुर फॅन्स यांच्याकडून. कारण बारीक ड्रायव्हर खूप खूप छान व्यक्तिमत्व बैलगाडा क्षेत्रातील. कारण कधीच कुणाला कमी समजू नये, कारण त्यांनी टॉपचे हिरे घडवले आहेत बैलगाडा क्षेत्रात. आचू ड्रायव्हर, बाळू ड्रायव्हर मांडवेकर, आकू ड्रायव्हर आपशिंकर यांचे गुरु आहेत बारीक ड्रायव्हर आपले. नक्कीच पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आपल्या बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांना. धन्यवाद.